वक्फ सुधारणा कायदा 2025च्या संपूर्ण तरतुदींना स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. मात्र काही तरतुदींना स्थगिती दिली. वक्फ सुधारणा कायदा 2025च्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवरील सुनावणीवर आज सर्वोच्च न्यायालयानं अंतरिम आदेश दिला. सुधारित कायद्यातील सगळ्या तरतुदींना स्थगिती देण्यासाठी कोणताही आधार नाही, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती एजी मसीह यांच्या पीठानं सांगितलं. मात्र काही कलमांना संरक्षणाची आवश्यकता सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केली. वक्फ निर्माण करण्यासाठी व्यक्ती 5 वर्षांसाठी इस्लाम धर्माचा अनुयायी असावा या तरतुदीला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली. एखादी व्यक्ती इस्लाम धर्माचा अनुयायी आहे की नाही हे ठरवण्यासाठी नियम तयार होईपर्यंत ही तरतूद स्थगित राहील, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. त्याचप्रमाणे वक्फ मालमत्तेनं सरकारी मालमत्तेवर अतिक्रमण केलं आहे की नाही या वादाचं निवारण करण्यासाठी सरकारनं नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याला सक्षम करणाऱ्या वक्फ सुधारणा कायद्यातील तरतुदीलाही सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी वैयक्तिक नागरिकांच्या हक्कांचा निर्णय घेण्याची परवानगी देता येणार नाही, असंही न्यायालयानं म्हटलंय. वक्फ बोर्डात तीनपेक्षा जास्त बिगर मुस्लिम सदस्यांचा समावेश नसावा आणि सध्या वक्फ परिषदेत एकूण चारपेक्षा जास्त बिगर मुस्लिमांचा समावेश नसावा. वक्फ बोर्डाचा मुख्य कार्यकारी अधिकारी मुस्लिम समाजाचा असावा, असंही सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे.